राम राम शेतकरी बांधवांनो, मी सुहास, Vikas hi-tech Nursery तुंग. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता की आता पावसाळा सुरुवात होत आहे. बऱ्याच भागामध्ये पावसाळा सुरुवात झालेली आहे किंवा ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे इथून पुढे शेतकरी बांधवांनो आता झेंडू लागवडीकडं शेतकरी बऱ्याच ठिकाणी वळू शकतात किंवा झेंडू लागवड करू शकतात. त्या शेतकरी बांधवांनो, शेतकरी आता बऱ्याच विचार असेल किंवा चिंतित असेल की झेंडू लागवड कोणत्या व्हरायटीची करायची आणि कुठून खरेदी करायचं. तर शेतकरी बांधवांनो, ते चिंता सोडून द्या आता, कारण की महाराष्ट्रात एकमेव असं झेंडू उत्पादन करण्यामध्ये एकच नर्सरी आहे की Vikas hi-tech Nursery, जिथं तुम्हाला उत्तम दर्जाची क्वालिटीची रोपं मिळतील व हजर स्टॉकमध्ये आणि दर्जेदार रोपं. कारण शेतकऱ्यांना हवं काय असतं की रोपं क्वालिटी असले, दर्जेदार असलं, निरोगी असणं, ही रोपं महत्त्वाचं असतं आणि तीच रोपं नेमकं तीच क्वालिटी Vikas hi-tech नर्सरीमध्ये गेली 27 वर्षापासून उपलब्ध आहे. तर ज्या कोणी शेतकरी बांधवांना येलोमध्ये झेंडू लावायचे त्यांच्याकडे आपल्याकडे ड्रीम येलो असेल, पुष्पा येलो असेल, त्याचबरोबर ऑरेंजमध्ये प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, अशा अनेक व्हरायटीची रोपं हजर स्टॉकमध्ये आपल्या Vikas hi-tech Nursery तुंग व Vikas hi-tech Nursery Alephata या ठिकाणी हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. शेतकरी बांधवांनो, झेंडूला इथून पुढे काळात दर नक्कीच राहणार आहे, कारण की येणारा श्रावण गणपती असेल, दसरा दिवाळी असेल, त्याचबरोबर 2-2.5 महिन्यामध्ये आता इलेक्शनचा काळ चालू होते, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतात आणि निवडणुका म्हणलं की फुलांची मागणी वाढली, फुलांची मागणी वाढली म्हणजे दरही देखील तेजीत राहणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, बिंदास तुम्ही आता झेंडू लागवड करू शकता. येणाऱ्या 4-8 दिवसामध्ये आपलं ढगाळ वातावरण आहे, पावसाळा वातावरण आहे, या 4-8 दिवसामध्ये झेंडू नक्की शेतकरी बांधवांना लावा. ज्या कोणा शेतकरी बांधवांना झेंडू रोपांची खरेदी करायची किंवा बुकिंग करायचे त्यांनी एक वेळ अवश्य खाली दिलेल्या नंबरला कॉल करू शकता किंवा Vikas hi-tech Nursery या ठिकाणी भेट देऊ शकता. धन्यवाद.